संसार करणं पराक्रम नाही. गाडी घेणं, बंगला बांधणं, धाबा टाकणं, बार टाकणं, पंप टाकणं, बायको करणं, पोरं पैदा करणं हा काही इतिहास नाही. मग ती काय नाविन्य गोष्ट नाहीये. जन्माला येऊन देवाचं भजन करणं हा पराक्रम आहे. संसार करणं काय पराक्रम आहे? बायको केली काय विशेष आहे? बायको केली, मुलगा झाला, केली म्हणलं होणारच ना, हे नवीन थोडंच. पण मुलगा झाला का लगेच अख्ख्या पाहुण्यांना, एलो मला मुलगा झाला, काय मिरवणूक काढायची का तुझी? का तुला मिरवायचं का? कोणाला जमलत नव्हतं का? तू एकटाच नर आहे का? अरे पागला, तुला एकच झालं एका वेळेस, बाकी प्राण्यांना पाच पाच होतात रंग बदलून, आणि तुला एकच झालं. पोरग पालथ पडायला लागलं का टेटसला, पोर उताना पडायला लागलं का टेटसला, पोर दात वासवायला लागलं का टेटसला, पोरग तुला हाणताना टेटसला ठेवी. संसार करणं संसार करणं पराक्रम नाहीये, संसारात परमार्थ करणं पराक्रम आहे. हो, वाढदिवस सगळे करतात, पण 10 दिवस कार्यक्रम ठेवून समाजातलं प्रेम प्रगट, हो समाजाचं प्रेम संपादन, कार्यक्रम 10 दिवस महोत्सव ठेवून ठेवून समाजाचं प्रेम संपादन करणं यालाच महोत्सव म्हणतात. आणि ही या महोत्सवाची श्रीमंती आहे. आणि शेवटी आपलं कीर्तन आहे म्हणलं सत्तार साहेबाला 100 वर्ष द्यावं नाही. आपलं कीर्तन जर वाढदिवसाला ठेवलं तर माणूस 100 वर्ष जगतो. आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्षात दुसरा बंगला होतो. आपलं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्षात दुसरं दुकान होतं. आणि आपलं कीर्तन जर लग्नाला ठेवलं, बाकीचा विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. अभंगाला करायची सुरुवात. गायक वादक गुणीजन, गायक वादक गुणीजन, मंडपवाले, माईक सिस्टीमवाले, सगळ्या मंडळीला धन्यवाद. कीर्तनाला सुरुवात. फक्त टच लागलाय तेवढा फीट सोडायचा. सुखानं यावं पण येत नाही, पण दुःखानं आल्याशिवाय राहत नाही. फायनल. आता एक एक वाक्य फायनल करायचं, फक्त टच मध्ये राहायचं. सुखाला का नाही तर आपल्याला ज्ञान नाही. फायनल झालं. कारण आपण ज्याच्या सुख शोधतो ते सुखच नाही. आपल्याकडे सुख काय, सुखाची व्याख्या काय माहिती का? कवडीचं काम न करणे आणि बोंबलत हिंडणे सुख. बापाची जमीन विकणे, बारीतली गाडी घेणे, धाब्यावर जेवणे, पांढरी केस काळी करणे, चांगल्या मिशा काढून टाकणे आणि बोंबलत हिंडणे सुखी. त्याच्या इतका दरिद्री माणूस एकही नाही. परत नीट ऐका, सुखाची व्याख्या आहे का? कामात भजन करतात ते सुख आहे.
आता पुढचं ऐका. जी माणसं कामात भजन करतात ती सुखी आहे. पुढे सांगू, कर्म हीच देवाची पूजा आहे. चांगलं कर्म करा, देव भेटेल. बोंबलत हिंडणाऱ्याला देव भेटत नाही. उपास करणाऱ्याच्या खानदानी देव भेटत नाही. त्याला तर नाहीच, पण त्याच्या खानदानीला भेटत नाही. तुम्ही भेटत नाही. पण वव्या ऐकायच्या आणि पुढे चालायचं. वव्या नीट ऐका. तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रतनियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे, तुम्ही तीर्थाशी ना जावे. तुम्हाला बोंबलत हिंडायची गरज नाही. फक्त तुमचं कर्म प्रामाणिकपणे करा, देव त्याच्यात आहे. तुम्ही वादक आहात ना, इनामदारीने वाजवा. तुम्ही गायक आहात, इनामदारीने गायक करा. तुम्ही नोकरीला आहात, पगारावरच भागवा. वरच्या नादी लागू नका. वरचं खाऊन येडी पोरं पैदा करण्यापेक्षा नसलेलं बरं. तुम्ही परत नीट ऐका. कीर्तनकार आहे ना, अर्धा तास पुस्तक उचकलंच पाहिजे. पाखवाद्यानं अर्धा तास रियाज केला पाहिजे. पैलवानानं अर्धा तास व्यायाम केलाच पाहिजे. विद्यार्थ्यांना अर्धा तास पुस्तक उचकलंच पाहिजे. तुमचं कर्म हीच पूजा आहे आणि ह्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. पहिली गोष्ट, कर्म करा. बायकोनं नवऱ्याची सेवा केलीच पाहिजे. हे प्रेम बीम ह्या सगळ्या लबाड आहेत. कोणी कोणावर प्रेम करीत नाही. काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते. तुझ्या मेंदूत पाणी झालं, मेंदूत. हा, ती फक्त तुझं ATM मोकळं करते, प्रेम करू शकत नाही. तुला पळतच नाही प्रेम. अरे पागला, मोबाईल तू टाकतो, बॅलन्स तू टाकतो, गाडीला पेट्रोल तू टाकतो, तिला हॉटेलला तू नेतो, ब्युटी पार्लरला तू नेतो, आणि ती फक्त हसते. आणि तो लग्नाची मागणी केली तर ती म्हणते मी त्याला नववीला शब्द द्यायले, तू मेला. हे प्रेम, हे प्रेम बीम ह्या सगळ्या लबाड आहेत. काय नाही, प्रेम नाही काय नाही. या जगातल्या माणसांना तीनच रोग झालेत. एक, मला पैसा पाहिजे. दोन, मला लोकांनी मानलं पाहिजे. आणि तीन, माझ्या पुढे कोणी गेलं नाही पाहिजे. Only I want money and money, only money, only I want. आणि त्याच्या पुढे ऐका, या जगाची व्याख्याच आहे, love is a money and money is a love, money is a life and life is a money. No money, no love in the world. Underline this sentence and note it down. मरेपर्यंत पाठ करा आणि पुढच्या वाक्याला तयार राहा. आता करंट लागला. सुका नाही, ज्ञान नाही. परत तीन वाक्य ऐका सत्तर साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते सगळे. तुम्ही गरीब आहात तर तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही गरीब आहात तर तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही दारू पिऊन पडा, शत्रू नाही. मटका खेळा, शत्रू नाही. आकडा लावा, शत्रू नाही. नालायक वागा, शत्रू नाही. चांगलं वागलं तरच शत्रू आहे.
तुमचं काय मत आहे? हा, तुम्ही पिऊन गटारीत पडा, शत्रू नाही. अख्खी जमीन का शत्रू नाही. गुंटा घ्या, शत्रू वाढले. इका, शत्रू नाही. मोटरसायकल घ्या, शत्रू वाढले. नोकरी करू नका, बोंबला धिंडा, शत्रू नाही. नोकरीला लागा, शत्रू उठले. आणि फक्त मामाच्या पोरीला नाही म्हणा. मामा म्हणतो एखाद्याचा हात धरून काढून देईन, पण त्याला देणार नाही. तो म्हणतो 3 पोरांची आई करीन, पण ती करणार नाही. तिने सांभाळायची पाळी आली तरी चालेल. चांगलं वागलं तरच शत्रू आहे. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? फायनल. दुसरं वाक्य, हे इंदुरीकरचे वाक्य आहेत भाऊ. हे काल खरे, आज खरे, उद्या खरे. आपलं कीर्तन थोडं झोंबत आहे, कारण ते खरं आहे. कारण मी झालोय वाल्या कोळी, सगळ्यांचे घोडे एकटाच खातो. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि माझा गुन्हा काय? फक्त खरं बोलतो बस. आणि खऱ्याला इतका त्रास त्याचं त्यालाच माहिती. माझ्या इतकी संकट काय कोणी काढले नाही. माझ्या जागेवर दुसरा बाबा मेलाच असता, पण मी निर्लज्ज असल्यामुळे आहे. आणि पाया पडून सांगतो, कुणाला तरी खरं बोलू द्या, धर्म संपेल, धर्म संपेल. जर सगळीच माणसं कांडी जगली तर धर्म संपेल. कुणाला तरी खरं बोलू द्या. हो, क्वालिटी ऐका, घुसलोय आपण आता अभंगात. 3 वाक्य, चांगलं वागा तरच शत्रू आहे. दुसरं वाक्य, शत्रू कधीच बाहेरचे नसतात, घरातलेच. आणि 2, तिसरं वाक्य, जी लोक तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक तुमच्या गैरहजेरीत तुम्हाला नाव ठेवतात. हे ध्यानात ठेवा. तुम्हाला वाटतं आम्हाला लोक मानतात, चुकीचं आहे. लोक बापाला मानित नाही, तुम्हाला कसं मानतील? आणि परत 3 वाक्य ऐका. पहिले 3 फीट झाले आणि हे वाक्य मोजीतच राहायचे आता फक्त. दुसरे 3 वाक्य ऐका. अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा.
या खऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आहे. अंगातली ताकद मारामारा करायला वापरू नका, अंगातली ताकद दंगले करायला वापरू नका, अंगातली ताकद गरीबाचा तळतळाट घ्यायला वापरू नका, अंगातली ताकद काळ्या आईच्या शेवेला वापरा, अंगातली ताकद गोठ्यातल्या गाईच्या शेवेला वापरा, अंगातली ताकद घरातल्या आईवडिलांच्या शेवेला वापरा आणि अंगातली ताकद भारत मातेसाठी वापरा. वापरा अंगातली ताकद, धर्मासाठी वापरा, वापरा. दंगली करण्यात आणि मारामाऱ्या करण्यात काय मजा आहे, काय मजा काय? आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर 5-6 लाख देतो, इंदुरीकर भोकस, तो बघशील इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण ते 5 लाख खर्चायचे कवा? वाईट वागण्यात काय मजा आहे, काय मजा काय? का मारामारी, का खून, का? अरे 2 दिवसात आपलं आयुष्य कधी जाईल याची गॅरंटी नाही. 1.5 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी चित्र पाहिलं महाराज, ज्या घरात कपाटभर नोटा होत्या त्या घरात कपाट उघडायला माणसं राहिली नाही, तो उघडायला माणसं राहिली नाही. बाप गेला तर आईला माहित नाही, आई गेली तर बापाला माहित नाही, नवरा गेला बायकोला माहित नाही, बायको गेली नवऱ्याला माहित नाही. एकुलती एक मुलगी बापाच्या अंत्यविधीला नव्हती आणि एकुलता एक मुलगा बापाच्या दसक्रियेला नव्हता. हे चित्र पुस्तकातलं नाहीये, हे चित्र तुम्ही मी पाहिलंय, पाहिलंय. बैल मेला शेतकऱ्याचा तर तो पुरला जातो, गाय मेली तर ती पुरली जाते, त्याच्यापेक्षा वाईट माणसं जाळलेत. का मारामारी, का भांडण, काय गॅरंटी याची, काय गॅरंटी काय? तुम्ही घरी जाल याची काय गॅरंटी आहे? आणि एक वाक्य सांगू, या जगात तुमचा खिस्सा गरम आहे तोपर्यंत हे जग आहे, बाकी जगाला तुमचं घेणं नाही, काही घेणं नाही लोकांना. आता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही आज मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय? मी उलथून झाला, मग हे मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार आहे? आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय करायचं? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली. एक वाक्य सांगू, आपण संपलो, जग संपलं. एक वर्ष झालं महाराज, अनाथाची बाय सिंधुताई सपकाळ गेल्या, लोक विसरले. लता मंगेशकर गेल्या, लोक विसरले. उद्या दुपारी इंदुरीकर गेला, लोकांना काय घेणं आहे? लोक 2 मिनिटं श्रद्धांजली वाहणार, दुसरी त्या चपला चोरणार. लोकांना काय घेणं आहे? भारत आंबे तेव्हा म्हणले, जन पळभर म्हणतील हाय हाय. जगाला काय करायचंय? हा विनोद आहे.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्या अंतही काळीचे, अंतही काळीचे नाही कोणी. अंतही काळीचे, अंतही काळीचे नाही
जन हे
सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतही काळीचे नाही कोणी, अंतही काळीचे नाही कोणी.
असा मोकळा झाला पाहिजे, मोकळा. आणि इथं नाचलं पाहिजे हो. अवलादी डांबरीवर नाचा त्या बाई वाड्यावर आणि राहतो भाड्याच्या घरात, भाड्याच्या घरात राहतो आणि बाईला वाड्यावर बोलतो. इथं नाचलं पाहिजे.
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, कीर्तनाचे रंगे,
नाचू कीर्तनाचे रंगे.
हे ज्ञान दीपला उजागी, ज्ञान दीपला उजागी,
उजागी, ज्ञान दीपला उजागी.
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंग, नाचू कीर्तनाचे रंगे,
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे,
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे.
अंगातली ताकद आणि खिशातला पैसा जपून वापरा. हे वाक्य पोरांना तुम्हाला पटले का सांगा? 6च्या 6. हा फायनल. अंगातली ताकद, पैसा जपून वापरा. कशातही पैसे घालायचे, काही करायचे, कशातही पैसे, काही खायचं, काही प्यायचं, पैसे खायला नाही लोकांना. आणि खरं सांगतो, सतरा साहेबांचा वाढदिवस आहे, लोकांना खायलाच नाही मला. लोक नुसतं कपडे कडक कपडे घालतात, पांढरी केस काळी करतात, मिशा बिशा काढतात आणि इडली खातात. इडली, ठोस ढोस, बर्गर, सर्गर, वर्गर, पिझ्झा, नूडल, मॅगी, मर. दरिद्री अवलाद पाणीपुरी खाते, पाणीपुरी तुझ्या बापानं खालती पाणीपुरी. 30 रुपयाला 6 पुऱ्या आहे. त्याच्यावर शेतकरी सोडला ना टोकरी सकट हाणीन.
काही खायचं बावलाटवाने, खायला नाही. इडली ठोस ढोस मर. काही प्यायचं, काही प्यायचं. आता काही प्यायला आलंय. आता त्या लग्नात मठ्ठा आलाय, मठ्ठा. तो मठ्ठा कोणी शोधला त्या माणसाचा शोध लावला पाहिजे नालायकाचा, आणि लय हल्ला पाहिजे तो हरामी. कोणी आणला तो मठ्ठा? डायरेक्ट टिपाडात बर्फ, पाण्याचं टिपाड आणि त्याच्यात बर्फ. आणि 3 वेळा कुत्र्यानं बर्फ तंगडवर केलं. हान मठ्ठा. 20 गलास मठ्ठा पिली अवलाद, 20 गलास. आणि घरी गेल्यावर बाथरूम मधून बाहेरच येईना, मठ्ठा कळच काढीना. उभं राहिलं का काड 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 काड, बसलं का खाळ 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 खाळ. त्याची बायको 3 वेळा चहा घेऊन गेली आतमध्ये, चहा आणू का? गड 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 खाळ खाळ खाळ. काही खायचं. रोट्या हाणल्या, रोट्या धाब्यावर मिळतं ना ते काय तंदूर का फिंदूर काय म्हणतात, हा हाणल्या रोट्या. त्या बनवायला तवा, त्या बनवा, नको सांगू नको त्याला काय, याला त्याला तवा नाहीये, तावा आहे. आणि पलटी करायला उलातनी नाहीये, हुक. 1 2 3 1 2 3. तरी 22-22 रोट्या खाणारे सांड आहेत, 22-22. मह्या पुढे बसलेत आत्ता. 22 रोट्या हाणल्या ना अख्ख्या रात. फॅन लावला तरी वाज जाईना, फॅन लावला तरी. ए एक ए दुःखाचं का नाही, आपलं काय म्हणणं नाही, आवाजच नाही गेला त्याचा.
समोरचे मॉनिटर वाढवले, समोरचे दोन.
विठाला विठाला.
विठ्ठल
हे एक वाक्य पुढे चालतो. करंट लागला आता तुम्हाला अंगात, करंट लागला ना कीर्तनाचा, कीर्तन आत गेलं पाहिजे मला, तर मजा आहे. ऐकणारा पाजारला पाहिजे. तुमच्या 10 दिवसात एवढे शांत कार्यक्रम एवढाच असेल. विठाला विठाला. आता ऐकणाऱ्यांना करंट लागलाय, आता विक्षेप करू नका. लागला करंट. अंगातली निर्वास, अंगातली ताकद, खिशातला पैसा. शिट्ट्या मारत महाराज ते, म्हणजे माझ्या दोष असला तर सांगा, नाही तर ते सांगा.
नाही ना, ते शिट्ट्या इथे आवाज येतो त्याचा. द्या थोडी, करा दया करा गरीबावर महाराज. विठाला विठाला. तुमच्या रेग्युलर कार्यक्रमाचा आणि ह्या कार्यक्रमाचा फरक राहतो. तुमचं रेग्युलर चालतं वेगळं, इथं सिस्टमॅटिक लागत होती. एवढ्या लोकांना आवाज पुरवायचा म्हणजे मग त्याला ते थोडंसं लागतं. मग आपण बोललो की हे लोक वाईट बोलत त्या मागून, ते क्लिपच टाकी त्या. काल तर एकाने क्लिपच टाकली, तुलाही शहाणा आहे तर स्वतःच हे सिस्टीम घे. आणि एक दिवस हे खराब लागलं तर हे मशीन 3 दिवस बिघडत आहे. विठाला विठाला विठाला. चला फायनल कोरोना पटकन पटापटा उत्तर द्या आता. चांगलं वागा शत्रू येणार, वाईट वागा शत्रू नाही. फायनल. शत्रू कधीच बाहेरचे नाही. फायनल. 2, जी माणसं तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच माणसं तुमच्या गैरहजेरीत तुम्हाला नाव ठेवतात. फायनल. 3, अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. फायनल. आणि आता पुढे सरकलो, आता लागणार कारण इथपर्यंत. आणि आता आपला मुद्दा असा चालू आहे, सुख का नाही तर उत्तर आहे ज्ञान नाही. ज्ञान शाळेतलं नाही बरं का, शाळेतल्या ज्ञानाला कोणी खात नाही, कोणी नाही. कितीला आहे तू? कितीला आहे तू? चौथीला, नववी, सेमी का मराठी? अरे तू मराठी मिडियमला की सेमीला आहे? मराठी मिडियमला आहे का? विज्ञान पेपर 1, प्रकरण नंबर 1, पहिल्या प्रकरणामध्ये एका शासनाने जे 3 नियम आहे त्याचं नाव काय? न्यूटनचा पहिला नियम, न्यूटनचा दुसरा नियम, न्यूटनचा तिसरा नियम आहे का? नाही. तुला विज्ञान कोणतं आहे? तू कितीला आहे रे? ए बरे, तू कितीला आहे? हा, सातवी, सेमी का मराठी? इंग्लिश मिडियम आहे का? Milk is a solid, liquid or gas? Milk is a solid, liquid or gas? Liquid, correct. Water liquid. Stone solid, correct. Wood solid, correct. Carbon, carbon चूक, त्यानं सांगितलं तेच बरोबर आहे. Carbon solid, carbon dioxide gas. हा, दहावीला कोण येतं? का आला कबूल होतील मारायला. दहावीला कोण आहे? तू दहावीला नाही बऱ्या, दहावीला. ए दहावीवाले मला सांगा, तुम्ही दहावीला दे ना, फक्त सेमीला का? ए गम्मीनच तुमच्यातलाच आहे. ए सेमी का मराठी?
ए दहावीवाले शिमी का मराठी? ए दहावीवाले शिमी का मराठी? बारावी आठ, बारावी आठला आहे तू. हा, तो शहर आठचा आहे. ए दहावीला तुझ्या मागच्या दहावीला आहे. हा हा दहावीला तो त्याचा चेहरा सांगतो ना, दहावीला आहे. तू सेमीला आहे का मराठीला आहे? तू सांग ना, मराठी मिडियमला आहे का? विज्ञान पेपर 1, ए प्रकरण नंबर 4, एकदम सोपा प्रश्न आहे तुला. ए पेपर नंबर 1, विज्ञान पेपर 1, पेपर नंबर 1 आणि चॅप्टर नंबर 4, म्हणजे चौथ्या प्रकरणात अशी एक आकृती आहे, तिचं नाव काय? हा, त्रिकोण. ए अशी एक आकृती आहे, उजव्या हाताचा नियम आणि डाव्या हाताचा नियम आहे का चौथ्या प्रकरणात? तू कितीला रे? तो मागचा तुझ्या मागे लपला तो. नववी सेमी का मराठी? मराठी का? बापाच्या बायकोस टिंबटिंब म्हणतात. तू विचार मला बाप कोणाला म्हणतात. हा आता सर ए नाही विचारित. ए ए आता पहिली ते दहावी सावध बसा सगळे, बारीक आहे का बरं का आता? ए बैठे बैठे सावधान, साव रिलॅक्स, साव. हे सावधान आहे का? तू नवीला आहे ना? हे सावधान आहे का? हे सावधान आहे, हे सावधान आहे. हा, साव रिलॅक्स, साव. प्रश्न, हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. करेक्ट. ज्ञानेश्वर महाराज. कोणी सांगितलं? हा प्रश्न पोरांना चालू आहे. ए प्रे टिंबटिंब या जिल्ह्यात, टिंबटिंब या जिल्ह्यात, टिंबटिंब या ठिकाणी एकनाथ महाराजांची जलसमाधी आहे. पैठण, जिल्हा संभाजीनगर. टिंबटिंब या जिल्ह्यात, ए टिंबटिंब या जिल्ह्यात, टिंबटिंब या ठिकाणी तीर्थांचा राजा आहे. त्र्यंबकेश्वर. कोणत्या जिल्ह्यात? ए पोरांनो, ते सैराट मधलं गाणं कोणतं आहे रे ते? झिंगाट. करेक्ट. आणि ती पोरगी कोण आहे रे? आर्ची. करेक्ट. आणि तो पोऱ्या? करेक्ट. आणि आता एक ते नवीन गाणं आलं ते कोणतं आहे? पुष्पा. आणि ते वाक्य काय, झुकेगा नाही? करेक्ट. आणि आता एक आलंय ना नवीन, आली झुमकेवाली. करेक्ट. आणि आता एक आलं ना नवीन, आला आला पाटलाचा, त्याने घाटात केलाय. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि आता हे मी बोललो असतं तर बा गेम केला असता तुम्ही. आता हे बोललं, ए उत्तर फायनल झालं. थोडं पुढं, ए थोडं पुढं सरकलो. आता करंट लावून दिलाय, थोडं बारीक ऐका. ए आपल्या कीर्तनाचा मेन, ए बरा, ए आपल्या कीर्तनाचा मेन प्रश्न आहे, सुखानं माझ्याकडे यावं पण येत नाही, आणि दुःखानं माझ्याकडे येऊ नये पण आल्याशिवाय राहत नाही. दुःख येण्याचं कारण चाललं होतं आपलं, आपल्याला ज्ञान नाही, इथं होतो आपण. आता ज्ञान आपल्याला नाही, त्याला पुन्हा 6 वाक्य आहेत. पहिले 6 क्लिअर झाले. आता पहिले 6, अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. आणि सत्तार साहेब मंत्री महोदय आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत. या वर्षाच्या तुमच्या वाढदिवसाला साहेबांनी एक संकल्प करावा. तुमच्या मतदारसंघात शालेय परिसरामध्ये शाळेच्या शैक्षणिक काळात विद्यार्थ्याचे शिक्षकाचे मोबाईल बंद पाहिजे तर पिढी वाचेल, असा नियम केला पाहिजे. विद्यार्थ्याचे शिक्षकाचे मोबाईल जर शैक्षणिक काळात बंद ठेवले तरच पिढी वाचेल. याच्यावर तुमचं काय मत आहे?
बरोबर.
हा, माझा राग येतोय आता जाऊ दे, माझा अजून 2 वर्ष आयुष्य राहिलंय. 30 वर्ष शिव्या खाण्यात गेले, हसण्यावारीच्या गोष्टी राहिल्या नाही. आज लाज वाटते काही गोष्टी बोलायच्या, बोलू नये, इंदुरीकरला कळ निघत नाही. मोबाईलमुळे कुटुंब व्यवस्था संपल्या, वाचन संपलं आणि एकाग्रता संपली. वाचन संपलंय. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. या 4 वर्षात जो बाप कधी आयुष्यात रडला नाही तो बाप मुलीने रडवलाय. रडला बाप. तुम्ही मुलींचा अभ्यास करा, या 4 वर्षात पोरी चांगल्या पोरांवर कधी प्रेम करत नाहीत, कधीच नाही. तुम्ही सर्वे करा, PI, API, class 1, class 2 अशा पोरांवर कधी पोरी प्रेम करीत नाही. पोरी पोरी नुसत्या मूर्ख पोरांवर प्रेम करतात, एकदम भंगरी पोरावर, भंगरी, एकदम भंगरी पोरावर. आणि पोऱ्या काम काय करतोय? विहिरीवरच्या मोटरी चोरीतोय, पाईपलाईनी खोलीतोय आणि मोटरसायकली चोरीतोय. आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय, काय नटबा का डोळ्यात. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. विनोद आहे का सांगा मला? हा विनोद आहे? हा टाइमपास आहे? ए मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे. मी तुमच्यातला आहे, जरा राग येईल महिला मंडळ. मुलगी मला आहे. आयुष्यामध्ये जो बाप कधी रडला नाही तो बाप रडला. अरे रडणारा बाप पोलीस स्टेशनला जातो आणि पोलिसाला सांगतो, माझी मुलगी सापडा, सापडा हो माझी मुलगी सापडा, माझा प्राण आहे ती. पोलीस म्हणतो तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसावं, मी तुमची मुलगी सापडून देईल, पाणी पुसा. तो बाप घरी येतो आणि उशीमध्ये मुंडकं गुंतून रडतो आणि पोलीस फोन करतो की तुमची मुलगी सापडली. बाप पोलीस स्टेशनला जातो आणि पानासारखा बाप पोलीस स्टेशनला रडतो, बाणात रडतो. अरे रडणारा बाप पोलिसाच्या पायावर डोकं ठेवून म्हणतो, मी जमीन विकेल, पण माझी मुलगी मी कधी दुःखी करणार नाही. पोरगी पोलिसाला सांगते, पोरगी पोलिसाला सांगते, माझा बाप माझा दुश्मन आहे, माझा भाऊ माझा दुश्मन आहे. आज 25% बाप आयुष्यात मुलींचे दुश्मन ठरलेत. खरंय का खोटं आहे बोला? इतकं वाईट चित्र झालंय. हा संकल्प जर मोबाईलचा बंद झाला तर या 50% गोष्टी कंट्रोल होतील. राग येऊ द्या. अरे आज तळतळ येते साहेब, सगळी मंडळी, महाराज मंडळी आमची नीट ऐका. तळतळ येते महाराज, बापानं काय पाप केलाय, पाप का? ज्या बापानं बनियन मळालं तर त्यानं पलटी करून घातलं, ज्या बापानं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले.